नमस्कार, लोकाधिकार न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. Latur शहरात एका महिलेने फक्त महिलांच्यासाठी सुरू केली ड्रीम ड्रायव्हिंग स्कूल. Latur शहरात आता महिलांना महिलेकडूनच गाडी चालवायला शिकणे सोपे झाले. कारण आता Latur शहरात एका महिलेने फक्त महिलासाठीच four wheeler dream driving school सुरुवात केलेली आहे. एका महिलेने फक्त महिलासाठी चालू केलेले हे four wheeler dream driving school असल्यामुळे आता Latur शहरातीलच नव्हे तर संपूर्ण Latur जिल्ह्यातील ज्या महिलांना चारचाकी गाडी चालवायला शिकायची आहे अशा सर्व महिलांना ड्रायव्हिंग शिकण्याची सुरुवात ड्रीम ड्रायव्हिंग स्कूल येथून करता येईल. या ड्रीम ड्रायव्हिंग स्कूलमधून केवळ पंधरा दिवसात स्वतःची फोर व्हीलर गाडी शहरामध्ये अगदी परफेक्ट चालवण्याचे स्वप्न पूर्ण केले जाते. या ड्रीम ड्रायव्हिंग स्कूलमधून आत्तापर्यंत मागील आठ महिन्यामध्ये तब्बल पंचेचाळीस महिलांनी आपले फोर व्हीलर गाडी चालवण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. विशेष म्हणजे एकावेळी फक्त एकाच महिलेचा येथे ड्रीम ड्रायव्हिंग स्कूलमध्ये क्लास घेतला जातो. दररोज अर्धा ते पाऊण तास हा क्लास ड्रीम ड्रायव्हिंग स्कूलमध्ये होतो. Latur शहरातील ट्रॉफिकच्या वेगवेगळ्या वेळेनुसार हा क्लास घेतला जातो. आपण पाहत आहात या एकापाठोपाठ चाललेल्या गाड्या या शिकत असलेल्या महिला आहेत. Latur शहरामधून वेगवेगळ्या रस्त्यावरून ट्रॉफिकमध्ये सुद्धा गाडी या सगळ्या महिला चालवतात. आपण पाहत आहोत एका पाठोपाठ असलेल्या ह्या गाड्या ह्या ड्रायव्हिंग स्कूलमधून शिकलेल्या महिला चालवत आहेत. लातूरमधल्या महिलांची खूप मोठी सोय ड्रीम ड्रायव्हिंग स्कूलमुळे झालेली आहे. Lokadhikar News, Latur.